हॅलो गाईज, तर आता आपण चाललोय बामणद्यावर. ते तुम्हाला आता आजी सांगेन आपण कशासाठी चाललोय. आजी, आपण काय करायला चाललोय बामणद्यावर?
वय करूची.
वय म्हणजे काय?
ठोंबे पुरायचे, वर मग ती झाडाचे फांद्यो लावायच्यो, बांधायच्यो.
म्हटलंय त्यातून तुम्हाला कळालंय.
Amazing!
तर हे आमच्या मामाचं घर आहे. मामन घ्या. काय करतास?
युट्यूबला जातला व्हिडिओ.
सगळे जाते युट्यूबवर. याव जातो ना रेडिओ. मोदी.
काय करताय तुम्ही सांगा.
सांगा, ऑडियन्सला सांगा काय करताय.
व्हिडिओ बनवणाऱ्यांनी सांगत असता.
नाही, जे करतात त्यांनी सांगायचं असतं.
व्हिडिओ बनवणारे दिसतं.
नाही, सांग मामा काय
पळतं का सगळं?
दात फुटलेले दात.
सांगा, काय करताय?
झोपेत ना आता उठलोय. हा ना कुळ्यानो.
काय करतेस इथे जाऊन?
चला, आम्ही जातो, आजी बोलते आम्हाला.
चला आणि कोकण.
Bye bye.
चला बाय. होय. चला मी चालले. आणि ही मामाची बाईक, मामाचा एक ट्रक आहे आणि एक व्हॅन. तर हा रस्ता आहे. आपण आता बामणद्यावर जाणार आहोत. दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे बामणद्यावर जायचा लेफ्टवाला आणि एक काजीत जायचा राईटवाला. आपण जाऊया, चला. शिंगा पाठी आहेत.
तुझं दाखव ना.
असं वाटतंय त्या बैलाच्या गळ्यात मिक्सर आहे. बघा, त्यावाल्या बैलाच्या गळ्यात मिक्सर. ही झाड आहे जिकडे जांभळ असतात, बघू शकतो. ही
जांभूळ जांभूळ.
जांभूळ, जांभळ नाही, जांभूळ.
नाही येत.
मला खायचे आहेत रे ते. हे फायनली एवढं चालून आपल्याला खूप सारे करवंद भेटलेले. हाच एक झाड नाही आहे गाईज, खूप सारे झाड आहेत तिकडे. सगळ्या झाडांचं आपण तोडणार आहोत. आजी तिकडे पानं घेते, ते आपण पानामध्ये ठेवू शकतो. कोण कोण हे बिया सकट खातात किंवा बिना, हे बी काढून, मी बी काढूनच खाते, त्याची टेस्ट बिघडते.
धर फुलो काढणार कसे धरून?
मग आम्ही इथे करवंद काढली खूप सारी आणि मग आम्ही परत आमच्या बागेत गेलो.
तर या दोनच झाडावरून आपण काढलेल्या आहेत, कमीच आहेत.
बस तेवढे. पारे घे नाही तिकडेच राहा. डोंगर.
काय?
डोंगरची काळी मैना.
इकडे चालू आणि आम्हाला इकडे करवंद भेटले अजून, आणि इकडे खूप मोठे आहेत गाईस. हा बघा पहिला तुम्ही, हा बघा, हा बघा केवढा मोठा.
दाखव.
मला तोच आहे. बघा किती मोठे.
चला चला. स्वागत आहे आमच्या कलमात. आपण पोचलेलो आहोत बावनद्यावर. स्टार्टिंगलाच हे मस्त फूल भेटलंय. हे बघा आंब्याचे झाड आणि पुढे काजूचे पण झाडं आहेत. मग आम्ही इथे बसायला जागा केली आणि मग आम्ही इथे बसलो. आम्ही शांततेत करवंद खाल्ली. मस्त वारा होता आणि आम्ही गप्पा मारत मस्त करवंद खाल्ली. कलमात गेल्यावर मी झाडावर चढतेच, कारण की मला झाडावर चढायला खूप आवडतं. आम्ही आईला वय करण्यात मदत केली आणि मग आम्ही घरी निघालो. झाली आहे आणि आता आपण कलमातून निघालो आहे. चला जाऊया.
मग नंतर आम्ही तिथून निघताना आमच्या थोडे काजू पडलेले, तर ते आम्ही गोळा केले, कारण जर आम्ही गोळा केले नाही तर कोणतरी उचलून घेऊन जातं. त्यापेक्षा आपण स्वतः पडलेले दिसले की लगेच गोळा करून घेऊन जायचे, कारण त्या दिवशी आमच्या बागेत कोणतरी चोरी करत होतं. आम्हाला तिथून निघायला वाजले 5-6 वाजलेले आणि मध्येच आईला समजलं की तिच्या बॅगेमध्ये तिचा फोन नाही आहे, म्हणून आम्ही परत गेलो बागेत आणि बघितलं तर फोन नव्हताच तिथे, म्हणून आम्ही परत आलो. आणि मग एवढी मस्त सिनेरी आणि शांतता होती. आम्ही गाणी लावून मग ह्या रोडने आम्ही घरी गेलो.